शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आपल्याला भाताची पेरणी करायची मित्रांनो. तर हे इथं आपण रोप भाजलेलं होतं, त्याच्यावरती खूप सारं लंबाड उतरले. म्हणजे पूर्वी जे भात आपण लावलं होतं ते भात उतरले. हे भात आहे ना मित्रांनो, हे बघा, हे हे भात जर असंच राहिलं आणि याच्यावर आपण रोप पेरलं तर त्याचं भेसळ होते मित्रांनो. भेसळीमुळं खूप तण होते भातामध्ये आणि ती भेळ म्हणतो आपण, जे वेगळं भात आहे ते तयार होतं. त्याच्यामुळं आपलं जे आपण जे भात पेरणार आहे ते भात चांगलं होत नाही. त्याच्यामुळं आपल्याला पूर्वतयारी म्हणून हे काढावं लागेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, आपण कशा पद्धतीने भाताची पेरणी करतो ते नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. आणि चला मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला आपण भातातलं पटपट असं तर काढून घेऊ हे.
तर मित्रांनो, आपल्या जे भात गेल्या वर्षीचं पेरलेलं होतं त्याच जागेवर आपलं हे लंबाड उतरले, जे जुने दाणे होते भाताचे ते उतरलेत मित्रांनो. ते जर आपण असंच त्यांना वाढवलं तर ते नक्कीच आपलं जे भातामध्ये रोप असेल भाताचं त्याच्यामध्ये ते लवकरच त्यांना दाणे येतील आणि लवकरच ते निसून जाईल. त्याच्यामुळे हे आपण जे उगलेलं भात आहे ते आपण उपून उपटून बाजूला टाकणार आहे, जेणेकरून आपल्या भातामध्ये भेसळ होणार नाही, आपल्या तांदळामध्ये दुसरा तांदूळ येणार नाही. त्यासाठी ही सगळी मेहनत मित्रांनो एक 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 काडी आपल्याला निवडून काढायची, जेणेकरून मस्तपैकी आपलं जर मित्रांनो आपल्या भातामध्ये जर भेसळ असली तर व्यापारीसुद्धा आपला तांदूळ घेत नाही मित्रांनो. हे बघा, एवढं निखारून झालं आपलं. हे शेवटचे दोन ओफे बाकी आहेत. तर आई पण आली होती आता, आई पण पटपट अशी भाताचं ते तण काढते. इतकं काही पातळ दाट नाही मित्रांनो, पातळ पण ते आपल्याला सर्व काढून टाकायचं आहे. त्यामुळे पटपट पटपट असं आम्ही आई आणि मी दोघांनी पण हे काढून घेतलं मित्रांनो. चला, अशा पद्धतीने भाताचं तण तुमच्याकडे काढतात का नाही आपण भाताचं रोप पेरायच्या अगोदर नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा. चला, भाताचं तण काढून झाल्यानंतर आपल्याला भाताची पिशवी आणायला जायचं आहे.
तर रोपाची जागा निखारून आपण आहे ना घरी गेलो होतो. तर ही भाताची पिशवी आपल्या घरी होती. हे अक्षत भात आहे बघा, तुम्हाला पेरताना पिशवीचं दाखवलंच मित्रांनो लोक. तर हे अक्षत भात आहे मित्रांनो, गेल्या वर्षी आपलं ओम श्रीराम होतं ते पण आहे आपलं, आणि ते हे सारखंच आहेत मित्रांनो. त्यामुळं ह्या वर्षी आपण अक्षत भात ट्राय करतो आणि ओम श्रीराम पण आपल्या दोन पिशव्या आहेत. तर चला ही पिशवी घेऊन आता शेताकडे जाऊन परत बघायला लागेल पेरणी, आपल्याला वखर पकडायला लागेल, त्याने आपल्याला पेरणी करावं लागेल. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, कशा कसा आपण भात पेरीत होते तुम्हाला पाहायला भेटेल.
तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
तर तुम्हाला तर सांगितलं होतं हे अक्षत हे भात आहे मित्रांनो. हे एकशे वीस दिवसाचं हे भाताचं वाण आहे मित्रांनो. जसं का आपलं दप्तरी आहे एक हजार आठ आहे, त्याच पद प्रकारातलं हे छोटंसं एकदम बारीक बारीक दाणे असलेलं हे भाताचा प्रकार आहे मित्रांनो. अक्षत नवीनच आलं आहे दोन तीन वर्षापूर्वी. तर ह्या वर्षी आपण हे पहिल्यांदाच हे भात आपण पेरतोय. म्हणजे गेल्या वर्षी आपल्या चुलत्याने त्यांनी लावलं होतं, चांगलं त्यांना प्रतिसाद आला होता, म्हणजे चांगलं पीक आलं होतं. त्यामुळे आपण पण ह्या वर्षी अक्षत आणि ओम श्रीराम अशी दोन भातं लावायची आहेत आपल्याला. तर चला मित्रांनो, भात भात आपण टोकरीमध्ये घेऊन अशा पद्धतीने फेकून पेरायचं आपल्याला. जे भाताचं रोप टाकणार आहे आपण असं फेकून प्रत्येक ठिकाणी भाताचे जे दाणे ते पोचतील अशा पद्धतीने आपल्याला हे भाताचं फेकून मा द्यायचे असं. म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर वखर धरायचं, नांगरायचं. हे बघा, अशी पेरणी असते भाताची मित्रांनो. तुम्ही कशी पेरणी करता ते माहीत नाही, पण नक्कीच तुम्ही पण अशी पेरणी करत असाल मित्रांनो भाताची. कसे करतात ते नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अनेक मित्रांपर्यंत पाठवा. तर चला पटपट अशी भाताची पेरणी करून घेऊ आपण मित्रांनो. असे दाणे फेकून जे ठिकाणी कमी जास्त होतील तिथं परत टाकावे लागतात मित्रांनो. एकदम आपण जी रोपाची जागा भाजलेली आहे त्या भाजलेल्या जागेच्या पण बाहेर नाही जायला पाहिजे. अशा प्रकारे आपण असे दाणे पेरण्याचं काम चालू आहे आपल्या. बघा, एक एक ओफा असे त्या ओफ्यामधून असं भाताची पेरणी चालली आपल्या बघा. तर तुम्ही पण अशी पेरणी कधी केली का नाही ते कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर चला अशी पटपट अशी भाताची अक्षय हे भात आहे आपलं. हे हे साधारणपणे आपल्याला आता सप्टेंबर त्या आता पेरणी झाल्यानंतर सप्टेंबर ते ऑक्टोंबरमध्ये आपल्याला हे भात कापायला येणार आहे. तर त्याआधी आपल्याला भरपूर सारी मेहनत आहे मित्रांनो. ते भाताची आता पेरणी झाल्यानंतर त्यांची वखरणी नांगरणी, त्यात चिखल आला, भाताचं रोप उपटून ते लावायचं, त्याला खत पाणी घालून परत ते कापायचं, त्यानंतर आपल्याला त्यापासून दाणे तयार होतात मित्रांनो. एक शेतकऱ्याला खूप सारी मेहनत करून मित्रांनो हा जो धान्य आहे तो पिकवायला खूप सारा वेळ जातो. म्हणजे तीन ते चार महिने हे भात पीक काढायला वेळ जातो मित्रांनो. पण तो एवढं करूनही शेतकऱ्याला शंभर रुपये किलोने जे भात घेतलं आहे मित्रांनो ते भात फक्त तीस ते चाळीस रुपये तीस ते पंचवीस रुपये किलोने विकावं लागतं मित्रांनो. शेतकऱ्याच्या भाताला पण बाजारभाव वाढला पाहिजे मित्रांनो. तांदळाचे भाव आहेत ते बदलले पाहिजे, वाढले पाहिजे मित्रांनो. जसं व्यापाऱ्याचा तांदूळ साठ रुपये किलोने जातो तसं शेतकऱ्याचा पण गेला पाहिजे मित्रांनो. तर चला असं पटपट आपण असं कड्या मेराना सर्वीकडं आपले भाताचे दाणे ते पोचतील या काळजीने आपण पेरणी आपण करू राहिले मित्रांनो. एकदम कुठं कमी जास्त ते पुन्हा एकदा बघून सगळीकडे सारखे दाणे पोचतील अशी आपल्याला पेरणी करायची. त्याच्यामुळं जिथं जिथं आता राहिले होते तिथं आपण टाकायचं काम चालू होतं आपलं हे, जिथं आपल्याला कमी दाणे वाटतील, जेणेकरून आपलं जे भाताचं रोप आहे ते एकसारखं एक समान आणि सगळीकडे चांगलं असं पोसेल आणि चांगलं असं तयार होईल आपल्याला उपटून लावण्यासाठी. त्याच्यामुळं सगळीकडे समान दाणे गेले पाहिजे भाताचे जे आपण पेरायला आणलेत आता, त्या उद्देशानं आपण एकदम सगळीकडे बघून असं पेरणी चालू केली मित्रांनो. तर हे बघा आपण जे भात फोकले म्हणजे पेरले तर ते सगळीकडं एकदम एका आकारात सगळीकडं पोचलेले म्हणजे सगळीकडं गेलेले आहे बघा. अशा पद्धतीने दाणे पडले तर ते आपल्याला वखराने आता एकदम भारी असं उतरताना तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ बघायलाच भेटणार आहे मित्रांनो. चला आता आपल्याला वखर तोडायसाठी बैल आणायचे आहेत. तर चला आपली हे नवीनच बैल जोड आहे मित्रांनो, चुलत्याने घेतलेली, तुम्हाला त्या दिवशी पण नांगरणीचा व्हिडिओ दाखवला मित्रांनो. दोन तीन दिवस आपण यांना शिकवले चांगलं नांगरायला, परंतु हे नवीन बैला नवीन मागं त्यांना हाक्या म्हणजे आऊत दाबणारा नवीन असल्यामुळे त्यांची ना आपली जास्त काही ओळख नाही, त्याच्यामुळं आज पहिल्यांदाच त्यांना दशेला धरायचं आहे. पण दशेला कशी काय चालत हे आता आपल्याला पाहायला लागेल. बघा अशी ही बैल जोड आहे मित्रांनो, साठ पासष्ट हजाराला काही घेतलेली. तर ह्या दश आहे, ह्या दशा आहे मित्रांनो, त्याला सहा दात आहेत. याच्या सहाय्याने आपण रोप जे पेरले ते नांगरणी करणार आहे. बघा ते जुतायचं काम चालू आहे सध्या, अशा पद्धतीने ते जुतावं लागतं. त्यानंतर ह्या याला दोन आपली ते बैल पुढे जुखंडाला बैल जुतायला लागते मित्रांनो. तर हे असं एकदम मागं पुढं कमी जास्त काय आहे ते बघून मग हे यांना बैल जोडली जातात मित्रांनो. तर चला बैल आणायला आपल्याला जावं लागेल, कारण जुतायला नवीनच बैल असल्यामुळे दोन माणसं लागत आहेत सध्या तरी. बैलांची आणि मालकाची जास्त ओळख नसल्यामुळं आताच बैल घेतलेत मित्रांनो, महिना झाला, त्यात पावसाळा पावसाने बरेच दिवस घेतले, त्याच्यामुळे आपल्याला शिकवायला त्यांना जास्त धरायला काही वेळ भेटला नाही. तर चला आज बघूया, बऱ्याच दिवसानंतर त्यांना धरायचं आहे आपल्याला नांगराला, मग ते चालतात की नाही ते बघावं लागेल, का जास्तच तकलीफ देतात आपल्याला. तर बघा एक चुलत्याने बैल आणला आणि एक आपण अशा पद्धतीने आपल्याला नांगराला झोपायचं यांना. तर बघू बरं नांगरला आज हे कशा पद्धतीने खेळ करतात का एकदम व्यवस्थित चालतात. मग असे त्यांच्या खांद्यावरती फायनली जो ठेवला आपण मस्तपैकी त्यांना जोते वगैरे दिले, तर चालवायला घेतलं त्यांना मित्रांनो. तर चुलत्यांना म्हणलं तुम्हीच घ्या पहिल्यांदा, कारण तुमची जास्त सवय. पण ते मागे गेल्याच्या नंतर आहे ना मित्रांनो, बैल काही नांदतच नव्हते, कारण नवीन होते. आपण जसं चावऱ्या नेला आणि चुलत्याकडे दिला, बैल जशी चालू केली मित्रांनो तशीच एका बैलानं जू टाकून दिला. हे नवीन बैल असले ना मित्रांनो अशी लय धांदळ होऊन जाते, कारण लय त्यांना चोपडून चापडून त्यांना घ्यावं लागते मित्रांनो. कारण त्यांना माहिती आहे नवीन मागचा त्यांचा जुना जो मालक आहे नवीन मालक असतो त्यांच्या पाठीमागं, त्याच्यामुळे ते लय नाटकं करतात पहिले पहिल्यांदा मित्रांनो. पण तू नाटकं केले तरी त्यांना हे काम करण्यात येते, त्याच्यामुळं परत एकदा त्यांना अवताला जुतलं, परत एकदा जोती दिले त्यांना आणि मग मी घेतलं मागं आवत दापायला. तर मग धरून धरून अशी एक दोन तास आम्ही चालवली. जेव्हा आम्हाला कळलं का आता हे मोकळे चालतील तेव्हा मग त्यांना सोडावं लागणार आहे. तर एक दोन तास मी मागं चुलता पुढं असे बैलाने बरीच धांदळ करून टाकली होती आमच्यावाली. तर फायनली आम्ही एक दोन तास पकडून बैल चांगली चालायला लागली असं समजलं. मग चुलत्याला म्हणलं आता तुम्हीच घ्या, कारण आपल्याला अजून एक दोन रोपं पेरायची होती आणि चांगल्या पद्धतीने पटपट असं आपली नांगरणी झाली पाहिजे होती. त्याच्यामुळं मग हे अशी बैलं धांदळ करतात ना, त्याच्यामुळं मग चुलत्याला म्हणलं तुम्ही दापून बघा. मग चुलत्याने मस्तपैकी आपल्याला कडा मेर अशी दशा घालून दिला. त्यानंतर मग त्यांनी आरं पाडून दिलं. मग त्या आऱ्यावरून मस्तपैकी आऊत दापला आपण. बघा असं आरं पाडले जातात मित्रांनो, जेणेकरून आपलं आपल्याला समजेल आपला नांगर कुठून गेला आहे. असं सहा जात असल्यामुळे दशाला आपलं पटपट असं नांगरून होत होतं मित्रांनो. तर चुलता झाल्यानंतर चुलता बाहेर गेला जरा, त्यांना फोन आले, त्यानंतर मग आपण बैलजोडी हातात घेतली. तर मग चांगला चावऱ्याने सटकावी त्यांना मस्तपैकी तासावर आणलं होतं मित्रांनो चुलत्याने. तर मग आपण मस्त पेटपट असं आपलं रोप पेरून घ्यायचं काम चालू होतं. तर मस्तपैकी आता बैल चालू होती मित्रांनो तासावर, इकडून तिकडून जरा टंगळ मंगळ चालू होती त्यांची, पण तो मस्तपैकी त्यांच्या मागं आवताना आता आपण हाकलो होतो मित्रांनो. तर आपल्याला हे इकडून तिकडून असं दोन तीन एक दोन वेळेस नांगरायचं मित्रांनो. का तर आता ऊन पडलं आहे, आपले भाताचे दाणे जमिनीमध्ये पुरले गेले पाहिजे, त्यासाठी आडवं तिडवं आता नांगरणी चालू केली आपण. आणि असं नांगरल्यामुळे ना मित्रांनो खालची जमीन भुसभुशीत होते आणि आपण जेव्हा भाताचं रोप उपटायचं असेल आपल्याला, आता पेरणी झालीच मित्रांनो आपली, तर तेव्हा पटपट असं मुळे जास्त खोल जात नाही आणि पटपट असं आपलं रोप भाताचं निघते आणि आपला भात येतो रोप आहे ते रोप पण निळगाळ आणि मस्तपैकी वाढते मित्रांनो. तर अशी ही बैल मित्रांनो मस्तपैकी आवताला दणकटावून हाणली मित्रांनो. हे बघा तर फायनल मित्रांनो आपलं नांगरून पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आता हे बघा थोडंसं राहिलं आहे, ते आता पटपट आपण नांगरायचं उरकून घेऊ मित्रांनो. तर नांगरून झाल्यानंतर मित्रांनो एकच काळजी असते, ते दाणे वरचे जे असतात ते खाली गेले पाहिजे. त्यासाठी ना मित्रांनो आपल्याला फळी धरावं लागेल त्याच्यावरून, जेणेकरून वरची ते दाणे ते बुजून जातील आणि आपल्याला भाताचं रोप खणायच्या वेळेस ना सगळी सपाट सपाट असेल, जेणेकरून भाताचं रोप पटक्यात उपटायता आपल्याला येणार आहे. त्याच्यामुळे बघा ही फळी आणले, ही फळी आपण घालून घेतली का एकदम चिकन ढेकळाचे छोटे छोटे ढेकळं होते नांगराने निघालेले आपले, ते पण बुजून फुटून जातील आणि एकदम चिकन माती तयार होईल वरती, जेणेकरून आपलं भाताचं रोप आहे ते पटपट आपल्याला उपटायला येईल मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही भाताची पेरणी चालू केली. तुम्ही भाताची पेरणी चालू केली का नाही ते पण कॉमेंट करून सांगा आणि अशाच पद्धतीने तुमच्याकडे पण भाताची पेरणी जा केली जाते का नाही ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चला तुम्ही आपल्या चॅनल मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आपल्या अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. तर अशा पद्धतीने फळी दा फळी धरायचं काम चालू आहे. फळीने एकदम मस्त सपाट असा आता वावर होणार आहे आपला.
तर अशी मित्रांनो आपली भाताची पेरणी झाली आज. एक वावराचं रोप पेरलंय, अजून आपल्याला तीन पिशव्या पेरायच्यात, म्हणजे तीन वावराली तीन वावरामध्ये आपल्याला रोप पेरायचं आहे. तर चला आजचा हा रोपाचा व्हिडिओ मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही रोप पेरतो. तुम्ही कसं रोप पेरता ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आता हात पाय खूप माखलेत, आता हात पाय धुवून घेतो जरा. चल तर मित्रांनो भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.